काजळामुळं दिसतंय काळ नंदाच कारट. काजळामुळं दिसतंय काळ नंदाच कारट. बाई बाई नंदाच कारट, बाई बाई नंदाच कारट. अग बाई अग बाया बाया नंदाच कारट, अग बाया बाया नंदाच कारट. काजळामुळं दिसतंय काळ नंदाच कारट. काजळामुळं दिसतंय काळ नंदाच कारट. बाई बाई नंदाच कारट, बाई बाई नंदाच कारट, बाई बाई नंदाच कारट. घागर घेऊन पाण्याशी जाता अडवितो आमची वाट. घागर घेऊन पाण्याशी जाता अडवितो आमची वाट, अडवितो आमची वाट. घागर घेऊन पाण्याशी जाता अडवितो आमची वाट. पदराला धरितो किती बाई हा चावट. पदराला वडितो किती बाई हा चावट. पदराला ओढितो किती बाई हा चावट. काजळामुळं दिसतोय काळा, काजळामुळं दिसतंय काळ नंदाच कारट. काजळामुळं दिसतंय काळ नंदाच कारट. काजळामुळं दिसतंय काळ नंदाच कारट, नंदाच कारट. काजळामुळं दिसतंय काळ नंदाच कारट, नंदाच कारट. अग बाया बाया, अग बाया बाया नंदाच कारट. अग बाया बाया, अग बाया बाया नंदाच कारट. काजळामुळं दिसतंय काळ नंदाच कारट. काजळामुळं दिसतंय काळ नंदाच कारट. गोरस घेऊन मथुरेला जाता अडवितो आमची वाट. गोरस घेऊन मथुरेला जाता अडवितो आमची वाट, अडवितो आमची वाट. गाईच्या त्या वासराचा उपटीत होता खुट. गाईच्या त्या वासराचा उपटीत होता खुट, उपटीत होता खुट. काजळामुळं दिसतंय काळ नंदाच कारट. काजळामुळं दिसतंय काळ नंदाच कारट. काजळामुळं दिसतंय काळ नंदाच कारट.
अग बाया बाया, अग बाया बाया, नंदाच कारट. अग बाया बाया, अग बाया बाया, नंदाच कारट. अन काजळामुळं दिसतंय काळ नंदाच कारट. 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 एक जनार्दनी पूर्ण कृपेने सावळा हरी धीट. एक जनार्दनी पूर्ण कृपेने सावळा हरी धीट. एक जनार्दनी पूर्ण कृपेने सावळा हरी धीट. आणि काजळामुळं सावळा हरी धीट. पदराला ओढीतो किती बाया हा चावट. पदराला ओढीतो किती बाया हा चावट. पदराला ओढीतो किती बाया हा चावट. काजळामुळं, काजळामुळं दिसतो काळा नंदाचा कारट. काजळामुळं दिसतोय काळ नंदाच कारट. अग बाय बाय बाय, अग बाय बाय बाय, नंदाच कारट. अग बाय बाय बाय, अग बाय बाय बाय, नंदाच कारट. काजळामुळं दिसतंय काळ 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 नंदाच कारट. अग बाय बाया, अग बाया बाया, नंदाच कारट. अग बाया बाया, अग बाया बाया, नंदाच कारट. काजळामुळं दिसतंय काळ नंदाच कारट. काजळामुळं दिसतंय काळ नंदाच कारट. काजळामुळं दिसतंय काळ नंदाच कारट. नंदाच कारट. धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा, कमेंट करा. धन्यवाद.